चला तर आज पाहूया कटोरी कशी जोडायची एकदम परफेक्ट, म्हणजेच कशी. तर तुमचा कपडा सुळसुळा असेल, कडक असेल तर तुम्हाला एकदम परफेक्ट अशी कटोरी जोडून घ्यायची आहे. तुमची शिलाई कुठंच दिसणार नाही आतून. या प्रकारे आपल्याला कटोरी जोडायची आहे, कारण आजकाल बरेच ब्लाऊज सुळसुळे येतात, कडक येतात, तर ते आतून टोचल्या जातं, कपडा निघल्या जातो. तर यासाठी आपण ही ट्रिक्स वापरली आहे की तुमचा कपडा निघणार पण नाही आणि कटोरी टोचणार पण नाही. तर या प्रकारे शिवायचे आहे. दोन प्रकारे आपल्याला ही टिच करता येते. अगोदर आणि म्हणजे कटोरी वरच्या फ्रंटला म्हणजेच कपड्याला जोडायची, हे लक्षात ठेवायचं. जर तुम्ही अस्तरला जोडली सुरुवातीला तर तुमची कटोरी उलटी होऊ शकते. अस्तरच्या साईडला अस्तर जोडायचं आणि कपड्याच्या साईडला कपडा जोडायचा, तरच तुमची कटोरी ही परफेक्ट याप्रमाणे येईल एकदम फिनिशिंगमध्ये. तर ही अशी ही कटोरी जोडून घ्यायची आहे तुम्हाला, जेणेकरून तुमचं ब्लाऊज उकलणार नाही आणि दोरेही निघणार नाही आणि टोचणार पण नाही. तर अशी आपण ही कटोरी जोडून घेतलेली आहे, ही अशी परफेक्ट, तर पाहू शकता. आणि हे कटोरी जोडल्याच्या नंतर आपल्याला हे असं नखाने प्रेस करायचं, म्हणजे जो कपडा आहे तो एकदम परफेक्ट बसतो दाबून आणि जे धागे आहेत ते निघत नाहीत. तर या प्रकारे तुम्ही जोडू शकता तुमची कटोरी. तर आता आपण हे अस्तर जोडून घ्यायचं आहे लगेच, आणि एवढी फिनिशिंग येते की कपडा म्हणजे कटोरी एकदम परफेक्ट आतून पण तशी दिसते आणि बाहेरून पण तशी दिसते. तर या प्रकारे तुम्ही जोडून घेऊ शकता. अतिशय सोपी पद्धत आहे पण एकदम परफेक्ट आहे. तर या प्रकारे आपण कटोरी जोडून घ्यायची आहे म्हणजेच फिनिशिंगमध्ये. आणि हे उरलेला गळा वगैरे आपण व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. आणि आता आपण कटोरीचा टक्स मारून घ्यायचा आहे या प्रकारे, एकदम परफेक्ट असा येईल. आणि हे साईडचं एक्स्ट्राचं आपण हे कट करून टाकायचं. तर पाहू शकता आता आपण थोडासा कट द्यायचा इथं, म्हणजे कटोरी क्रॉसपट्टीमध्ये गुंतणार नाही आणि वडल्यासारखं होणार नाही. तर अतिशय सोपी पद्धत आणि एकदम परफेक्ट पद्धत. आता ही आपण दुसऱ्या साईडनी दुसरी जोडतोय, ती वेगळ्या साईडनी जोडतोय. आता दोन्ही पण मी खाली एक ठेवलं आहे, वर एक ठेवलं आहे. या प्रकारे सुद्धा तुम्ही जोडून घेऊ शकता, कारण तुमची अजून एक टिप वाचणार आहे. तर अशी सुद्धा जोडून घेऊ शकता. पण तुम्हाला कटोरी पार्ट आणि खालचा अस्तर पार्ट आणि एकदम परफेक्ट तेवढ्याच लाईनीमध्ये तेवढ्याच अंतराने ठेवायचं आहे की कमी जास्त होणार नाही आणि कटोरी उकलणार नाही. ही काळजी तुम्हाला यामध्ये घ्यायची आहे, कारण आपण 3 1 7 जोडत आहोत. एक टीप आपल्याला वाचत आहे इथं. तर पुन्हा एकदा आपण असंच प्रेस करून घ्यायचं आहे हाताने व्यवस्थित.
आणि हे व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये आपल्याला अस्तर, आपण जसं अस्तर जोडतो तसंच आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे परफेक्टली. तर आहे ना सोपी पद्धत, तुम्हाला कळलंच असेल की कटोरीची फिनिशिंग कशी द्यायची, या प्रकारे सुद्धा देऊ शकता. आता हे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा. हा साईडचा सुद्धा आपण कट करू शकतो. आता कटोरीचा टक्स घेऊन मारून घ्यायचा आहे आणि याची शिलाई पण वाढून देतं बरं का गिऱ्हाईक. ज्यांना म्हणजे अशी कटोरी हवी आहे त्यांच्याकडनं शिलाई पण तुम्ही जास्त घेऊ शकता, कारण ही फिनिशिंग खूपच छान दिसते. अख्खं ब्लाऊज असं शिवता येतं, पूर्ण ब्लाऊज फिनिशिंग सहित शिवता येतं. तर तुम्ही या प्रकारे शिवू शकता फिनिशिंग सहित. तर आता आपण लगेच क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. आता या ब्लाऊजमध्ये तुम्हाला आतून कुठूनच शिलाई दिसणार नाही, पण आपण तर ब्लाऊज शिवले पण शिलाई अजिबात दिसणार नाही. आहे ना खूप सोपी पद्धत आहे कटोरी जोडण्याची. आणि फिनिशिंग मेन म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग कशी द्यायची तर या प्रकारे सुद्धा देऊ शकता. अतिशय छान अशी पद्धत आहे. आणि बऱ्याच जणाला काय काय असतं की त्यांना आतून म्हणजे हे ओव्हरलॉक करायची असते, तर ती ओव्हरलॉक करायची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. असे या प्रकारे तुम्ही ब्लाऊज तुमची तीही बचत होऊ शकते. तुम्ही जर तुमचं गिऱ्हाईक जर म्हटलं मला ओव्हरलॉक पाहिजे तर तुम्ही या प्रकारे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, म्हणजे तुम्हाला ओव्हरलॉक करायची सुद्धा गरज पडणार नाही. तर अशी ही आपण आपल्या ब्लाऊजला आज जबरदस्त अशी ही फिनिशिंग दिलेली आहे परफेक्टली. आता आपण काच बटन पट्टी लगेच जोडून घेऊया.
ते मशीनची आय करून घेणार आहे, त्याच्यामुळे मी ही उलट्या साईडने जोडत आहे. आणि ही पट्टी करताना आतली जी मार्जिन आहे ती पलीकडे टाकायचं, पलीकडची टीप अलीकडे घ्यायची, म्हणजे जी फिनिशिंग आहे. आणि बऱ्याच जणांचं काय होतं, दोरं म्हणजे ब्लाऊजचे हे उकलतात, आय उकलतात, तर ते उकलू नाही, त्याच्यासाठी ही पलीकडून टाकायची, म्हणजे परफेक्ट त्या टीप खालीच ती मार्जिन जाती. दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर आहे ना आजचं परफेक्ट असं हे शिलाई. मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग देता येईल. आणि ज्यांना ओव्हरलॉक पाहिजे आहे त्यांना या प्रकारे तुम्ही ब्लाऊज शिवून दिलं तर तुम्हाला शिलाई पण जास्त मिळते आणि फिनिशिंग पण छान येते. तर असेच ब्लाऊज शिवत राहा आणि परफेक्टली. आता पाहू शकता एवढी जबरदस्त फिनिशिंग आलेली आहे की कटोरी परफेक्ट. या प्रकारे ब्लाऊज शिवायचा आहे. इकडून सुद्धा एकदम परफेक्ट. तर कशी वाटली आजची कटोरी जोडण्याची पद्धत नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की नक्की विचारा. आणि कुणाला ज्यांच्या म्हणजे त्यांच्या साईजच्या ब्लाऊजची कटिंग हवी आहे त्यांनी फक्त कमरेचं माप, छातीचं माप द्यायचं आहे, त्यानुसार मी बरोबर तुमची परफेक्ट अशी ही कटिंग करून दाखवेल. तर नक्की ट्राय करा कमेंट्स करण्याचा. तर अशी ही आपली आजची कटोरी फिटिंग परफेक्टली.